स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण नाशिक विभागाविषयी काही महत्त्वाची माहिती बघणार आहोत. वनरक्षक भरतीतील नाशिक विभागातील धाव चाचणीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. जवळपास जर म्हटलं तर एकतीस तारखेपासून आपली धाव चाचणी सुरू होत आहे आणि दोन तारखेपर्यंत ही चालणार आहे. यामध्ये प्रत्येक दिवसाला तीन शिफ्टमध्ये धाव चाचणी होणार आहे. पहिले जर विचार केला तर इथे आपल्याला महिला महिला बघण्यासाठी भेटतील, त्यानंतर इथं किती संख्या असणार आहे महिलांची ते तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. आणि जर म्हटलं तर दुसऱ्या शिफ्टला इथे बघा पुरुष आपल्याला बघण्यासाठी भेटतील. जवळपास तुम्हाला सात ते सात लाच तिथं बोलवलंय, म्हणजे हजर जर म्हटलं आत घ्यायची सुरुवात जर म्हटलं तर तुम्हाला सात ते पाच वाजताच तिथं हजर राहावं लागणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं तुम्हाला इथे टाइम टेबल दिसत असेल. हे नाशिक विभागाचं मी तुम्हाला सांगत आहे. आता इथे बघा तुम्हाला काय माहिती दिलेली आहे, यासोबत तुम्हाला इथे ही सर्व माहिती वाचून तिथे जायचंय. पुरुषांसाठी सांगितल्याप्रमाणे पाच किलोमीटर, महिलांसाठी तीन किलोमीटर आणि जे पण विद्यार्थी क्वालिफाय झाले, ठीक आहे, ग्राउंडसाठी धाव चाचणीसाठी क्वालिफाय झालेत त्यांची खाली लिस्ट दिलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता महिलांचा हायेस्ट किती आहे, इथं कॅटेगरी तुम्हाला दिसत असेल, तिथं आपल्याला हायेस्ट दिसत असेल अशा प्रकारचं इथं S C S T category, विद्यार्थिनीचं नाव, जन्मतारीख, जनरल मेल फिमेल आणि इथं क्वालिफाय आहे की नाही त्यांची लिस्ट तुम्हाला अशा प्रकारची बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, अशा प्रकारची ही नाशिक विभागाची लिस्ट लागलेली आहे आणि कोणत्या दिवशी कोणत्या विद्यार्थ्याला बोलवलंय हे तुम्हाला कसं जाणून घ्यायचंय हे देखील मी तुम्हाला सांगतो. इथे बघा तुम्हाला इथे एक नंबर दिसत असेल, इथे तुम्हाला एक नंबर दिसत असेल, धाव चाचणीचा दिनांक आणि त्यानंतर इथे तुम्हाला नंबर दिसत असेल. ठीक आहे, आता हा जो नंबर आहे हा तुम्हाला कुठं बघायचा, जसं की एक ते नऊशे जे उमेदवार आहेत त्यांना कधी बोलवलंय हे तुम्हाला जाणून घेण्यासाठी इथे बघा तुमचा हा सर नंबर असतो. आता इथून या उमेदवारापासून नऊशे जे पण उमेदवार असतील इथपर्यंत बघा मी डायरेक्टली पुढे घेत आहे, तर इथपर्यंत जसं की इथे नऊशे उमेदवार पर्यंत इथं हजार झाले, त्यानंतर इथे जवळपास इथे नऊशेचा आकडा येतोय. ठीक आहे, तर बघा इथे जवळपास आता नऊशेचा आकडा सुरू झालेला आहे आणि इथपर्यंत जे उमेदवार असणार आहे हे सर्व महिला उमेदवार आहेत, तर यांना सर्वप्रथम इथे बोलवलंय. ठीक आहे, नऊशे पर्यंत हा पहिल्या शिफ्टचा टायमिंग असणार आहे, त्यानंतर लगेच दुसरी शिफ्ट, त्यानंतर लगेच तिसरी शिफ्ट, अशा प्रकारच्या या टायमिंग मध्ये आपल्याला इथं धाव चाचणी होणार आहे नाशिक विभागाची. ठीक आहे, हे तुम्हाला समजून आलं. हे सर्व जे पीडीएफ आहे आपल्या Y B D Academy नावाचा जो telegram चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, तिथे तुम्हाला हे भेटून जाईल. तर त्यानुसार इथे सर्व तुम्हाला वेळ वगैरे दिलेला आहे. इथे अजून मुले कन्फ्युज होतील की इथे बघा सर्वप्रथम महिला उमेदवार इथे बोलवले पहिल्या दिवशी आणि त्यानंतर इथे बघा तुम्हाला इथे समजून येईल. आता पुरुषांसाठी हा जो क्रमांक आहे हा पुन्हा पहिल्यापासून सुरू होतोय. इथे जर म्हटलं तर सत्तावीसशे सव्वीस, ठीक आहे, म्हणजे जर विचार केला दोन हजार सातशे सव्वीस पर्यंत जर विचार केला तर महिला आहेत आणि त्यानंतर पहिल्या दिवसापासून इथं पुन्हा इथं एक तारखेपासून इथे बघा आपल्याला डायरेक्टली जर म्हटलं तर आपल्याला इथे डायरेक्टली एकासोबत पंधराशे विद्यार्थी बोलवलेत. इथे पंधराशे विद्यार्थी हे तुम्हाला कसं बघायचं, आता डायरेक्टली एकदा महिला बोलावल्यात आणि दुसऱ्या दिवशी पुरुष बोलवले, सेपरेट सेपरेट बोलवले, हे तुम्हाला इथे समजून आलं. आता यामध्ये मी डायरेक्टली इथे घेतो, इथे बघा सत्तावीसशे सव्वीस पर्यंत इथे घेतो, दोन हजार सातशे सव्वीस पर्यंत. तर इथे तुम्हाला लगेच समजून येईल. इथपर्यंत डायरेक्टली जर विचार केला तर इथपर्यंत महिला आहेत, हे बघा अशा प्रकारचे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल, इथपर्यंत महिला आहेत. ठीक आहे, हे बघा असं. आता इथून पुढे जर म्हटलं तर इथं पुरुष उमेदवार इथं सुरू होत आहे. इथे एक आकडा तुम्हाला दिसेल आता पुन्हा पुरुषांचा, इथे मार्क तुम्हाला दिसतील, किती मार्क आहे, कॅटेगरी तुम्हाला दिसेल, हे सर्व काही तुम्हाला अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, तर यामध्ये बघा अशा प्रकारचा इथे दिनांक वगैरे दिसेल तुम्हाला, कधी बोलवलंय काय, इथं I D name, इथं तुमचा नंबर दिसेल आणि इथं एकासोबत पंधराशे विद्यार्थ्यांना बोलवलंय. ठीक आहे, पंधराशे विद्यार्थी म्हणजे जवळपास जर विचार केला तर इथपर्यंत बघा एका दिवशी पंधराशे विद्यार्थ्यांना बोलवलंय आणि यांचा टायमिंग बिमिंग काहीच दिलेला नाहीये की यावरून आपल्याला हे समजत आहे जे उमेदवार तिथं त्या टायमिंगवरती लवकरात लवकर पोहोचतील त्यांचं लवकर ग्राउंड केलं जाईल आणि त्यानंतर जे लेट येतील त्यांचं जे पण लाईनीमध्ये लेट असतील, मागे असतील, त्यांचं जे धाव चाचणीची प्रक्रिया आहे ती मागे ठेवली जाईल. अशा प्रकारचं इथं होणार आहे. ठीक आहे, हे तुम्हाला समजून आलं. तर बघा इथे जवळपास जर विचार केला तर पंधराशे पर्यंत म्हणजेच इथे बघा तुम्हाला इथे समजून येईल, इथे पंधराशे उमेदवार पर्यंत बोलवलेत म्हणजे जवळपास किती उमेदवार आहे, किती मार्कांपर्यंतचे उमेदवार आहे हे तुम्हाला इथे समजून येईल. बघा इथपर्यंत इथे इथपर्यंत जे उमेदवार आहेत ते तुम्हाला अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटून जातील. तर हे तुम्हाला समजून आलं कितपर्यंत उमेदवार बोलवलेत हे सर्व तुम्हाला समजून आलं. अशा प्रकारचे एका दिवशी उमेदवार बोलवलेत, हे पुरुष उमेदवार झाले आणि बाकी पहिले महिला उमेदवार बोलवले. ठीक आहे, हे समजून आलं. ही लिस्ट नाशिक जिल्ह्याची इथं जारी झालेली आहे. अशाच प्रकारची इतर विभागांची लिस्ट जारी होईल. वेळोवेळी तुम्हाला Y B D academy किंवा A B D academy या चॅनलवरती या सर्व लिस्ट बघण्यासाठी भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, जेणेकरून यावरती आपण डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बनवत असतो. तर याविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.